सगळ्या जाती धर्माचे लोक या मतदारसंघामध्ये राहतात आणि ऐतिहासिक वास्तू या मतदारसंघामध्ये खूप प्रसिद्ध आहेत. म्हणजे तुमचे लाल महल असेल, तुमचा शनिवारवाडा असेल, तुमचे ग्रंथालय असतील, सावित्रीबाई फुलेंचं वा वास्तू फुलेवाडा असेल, जी पहिली भिडे भिडे शाळा आहे ती भिडे शाळा असेल, अशा अनेक ऐतिहासिक वास्तू या शहरा या कसबा मतदारसंघामध्ये आहेत. या ऐतिहासिक वास्तूचं जतन झालं पाहिजे आणि हे जतन करत असताना जो आजूबाजूचा परिसर आहे त्या आजूबाजूचा परिसरसुद्धा सुरक्षित असला पाहिजे. तिथल्या मालकांवर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. तिथल्या मालकांचा सुद्धा ह्या वा ऐतिहासिक वास्तू जतन करत असताना त्यांचासुद्धा विचार केला गेला पाहिजे की ते ऐतिहासिक परिसरामध्ये आले म्हणून त्यांचा अन्याय आहे का त्यांच्यावर, हा हा नाही आहे. त्यांच्यासुद्धा तुमच्या सूचना त्यांच्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि ते त्यांच्या भागातले जे जुने वाडे आहेत, ह्या ऐतिहासिक वास्तूच्या परिसरामध्ये जे जुने वाडे आहेत, ह्या जुन्या वाड्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि त्यांनासुद्धा न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. हा माझा प्रथम अजेंडा असणार आहे. भले मी अपक्ष असेल, मी सत्तेत असेल नसेल, पण ह्या लोकांच्यासाठी, ह्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी पाहिजे तिथं जायला तयार आहे त्यांच्यासाठी. म्हणजे मी छोटी आहे, मी काही खूप मोठी नाही आहे, पण मी यांचे प्रश्न मांडू शकते, मी यांच्यासाठी भांडू शकते. या परिसरामध्ये खूप विद्यार्थी विद्यार्थिनी या परिसरामध्ये शिकण्यासाठी येतात. M P S C U P S सीच्या परीक्षेच्या माध्यमातून वि विद्यार्थ्यांचं माहेरघर म्हणून हा कसबा मतदारसंघ ओळखला जातो. ह्या विद्यार्थ्यांच्या येण्यामुळं या परिसरामध्ये खूप हॉस्टेल झालेले आहेत. या हॉस्टेलच्या माध्यमातून मोठा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांची सुरक्षा अबाधित असली पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारच्या लायब्ररीज असल्या पाहिजेत, त्यांची सुरक्षितता खूप महत्त्वाची मुलींची. तर ज्या विश्वासावर मुलींना या ठिकाणी पाठवलं जातं त्यांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. ती सुरक्षितता जपण्याचं काम हा माझा दुसरा अजेंडा असेल. आणि ह्या परिसरामध्ये ज्या ड्रेनेज लाईन आहेत की ज्या खूप जुन्या आहेत, चाळीस चाळीस चा पन्नास पन्नास वर्ष या ड्रेनेज लाईन बदललेल्या नाही आहेत, या जुनं पुणं असल्यामुळं त्या मग जेव्हा ड्रेनेजची सिस्टीम असेल, पाण्याची सिस्टीम असेल, कचऱ्याची सिस्टीम असेल, पार्किंगची असेल, या आणि रस्ते रु अरुंद म्हणजे जे रुंद रस्ते झालेले आहेत ते त्याच्यावर जे अतिक्रमण आहेत त्याच्यासुद्धा साठी काहीतरी ठोस निर्णय निर्णय स सरकारने घेतला पाहिजे आणि या परिसरातली वाहतूक सुरळीत झाली पाहिजे. मी महापौर असताना जो दोन निर्णय मी खूप ठोसपणे आम्ही महानगरपालिकेमध्ये माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून घेतले होते की बाजीराव रोड, शिवाजी रोड आणि महालक्ष्मी रोड हे तीन रोड एकेरी वाहतूक झाली पाहिजे आणि तेव्हा त्या एकेरी वाहतूक केलेल्या रस्त्याचं खूप कौतुक झालं होतं. असे ठोस निर्णय काही ठिकाणी आपल्याला या पा ट्रॅफिकच्या दृष्टीने घेतले गेले पाहिजेत. त्याचा सु त्याच्यासाठी सुद्धा हा माझा मोठा अजेंडा असेल.